Ready to fly. मी, राजा, रुद्र आणि परत एकदा अलिबागचा जो आपला ग्रुप होता त्या ग्रुपबरोबर मस्त धमाल करायची आहे आणि ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नेहमीप्रमाणे ना सगळे प्रवास माझे रात्रीचेच होतात, त्यामुळे एक असा आमचा प्रॉफिट असतो ना की एक दिवसभराचं सगळं काम झालेलं असतं, जेवणासकट सगळं, आणि त्यामुळे रुद्राला ट्रीट करणं फार सोपं जातं. आणि मस्त रात्री जायचं, मग बस असो, ट्रेन असो किंवा flight असो, जायचं, झोपायचं मस्तपैकी. सकाळ झाली की आपण आपल्या नवीन जर्नीला सुरुवात होते. म्हणजे हा रात्रीचा प्रवास करायचा ना एक मला खूप असा प्लस पॉईंट वाटतो आणि खरंच I am damn excited या जर्नीसाठी. आणि आता रात्रीचे वाजता आहेत 12 आणि आमचे 1 वाजता आम्ही इथून निघणार आणि मुंबई टू cochin असा flightचा प्रवास असणार आहे. त्याच्यानंतर आपण मुन्नारला जाणार आहोत. तिथे 12च्या आतमध्ये हॉटेलवर पोचायचं आहे. आणि अशा पद्धतीने आता जेव्हा आम्ही इथे जाणार, सांताक्रूजवरूनच flight आहे, तर तिकडून आपल्याला आपला जो अलिबागचा ग्रुप होता, जर तुम्ही माझे अलिबागचे व्हिडिओ बघितले असेल तर त्याच्यामध्ये जो ग्रुप आहे तोच ग्रुप यावेळेला पण असणार आहे या जर्नीसाठी. माझी नवीन जर्नी, मस्त थंडी आणि खरंच खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि नवीन सबस्क्रायबर असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास नक्की कमेंट करा आणि खूप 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 मजा करूया. थोडीशी इन्फॉर्मेशन पण काही गोष्टींची शेअर करता आली तर नक्की शेअर करेन. माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये ना घरं वेगळी वेगळी दिसतात. आम्ही इथे या घरी जेव्हा राहायला आलो ना तर हे जे वरती आहे ना, हे ही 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 पण एक माझी मैत्रीण झाली आहे. खूप मज्जा येते त्यांच्याबरोबर. इथे गुरु नावाचा डॉगी आहे, कालू नावाचा डॉगी आहे, मॅश नावाचा डॉगी आहे, गिनी नावाची माऊ आहे आणि एक जो माझ्याबरोबर खूप खेळतो, खूप छान मी त्याला खाऊ देते मस्त मस्त असा एक बोका आहे, त्याला मी माऊज म्हणते. आणि असे खूप छान छान नवीन नवीन मित्र मला मिळाले आहेत या नवीन ठिकाणी. माझ्या ब्लॉगमध्ये प्रत्येक घरं वेगळी आहे ना, म्हणजे भरपूर घरं आम्ही चेंज केलेत. नाही म्हटलं तरी आम्ही एक वर्षामध्ये 3 घरं चेंज केली आहेत. हां, नेवर सेटलचा टॅग आहे आमच्या, नेवर सेटल. ठीक आहे, पण लाईफ आहे, चलता है. Hey man, where are you going?
Mumbai.
<laughs> रुद्राला ना फार मजा येते ती अशी गिडगिड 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 ट्रॉलीवाली गाडीवाली बॅग सरकवायला. त्यामुळे तो अगदी मजा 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 करतोय. हा आहे कालू, हा आहे गुरु. से हाय, से हाय, हाय कर आधी, हाय कर. खाऊ नाहीये माझ्याकडे आता.
आणि हा मॅश, हा मॅश आहे.
हे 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 ते माझे मित्र.
हे
ओ ए नमस्कार, सूर्य नमस्कार, सकाळचा सूर्य नमस्कार करताय.
अरे ह्याला सांग ना.
आणि आज माझ्या बेबीज लोकांना मी खाऊ नाही आणलंय, नाहीतर मी नेहमी त्यांना पार्लेजी देते. त्यामुळे हे ते तर माझे मित्र आहे.
हे म्हणतो मॅश आणि मॅश.
बाय कर रे
मित्रा, जा आता.
<laughs> दादा, काय लवकर या. चला, आपली गाडी आलेली आहे. चलो, let's go.
तरी ही वाली ट्रॉली काय आहे?
सो फायनली आम्ही airport वर पोहोचलेलो आहोत आणि छत्रपती शिवाजींचं स्कल्पचर मिसिंग झालं. हा, बघू आता कोणाला तरी सांगणार ते शूट घ्यायला. आणि ॲज युजल आमची थोडीशी गडबड झाली. आमच्या पिल्लूला ओके ओके झाली, मग आम्ही ओके ओके केली आणि आम्ही मस्तपैकी लगेज ट्रॉलीवर सेट केलाय लाईक दिस. आणि आता ग्रुपची वाट बघतोय, तो लवकरच येणार. एक एक फॅमिली, असे दोन फॅमिली आहे, निखिल आणि दीपक. आणि तोपर्यंत बघू, रुद्राला आता थोडं साईडला घेऊन जाणार, व्यवस्थित बसवणार. आणि मग ट्रेनचं बरं असतं ना, पटकन जा, ट्रेन पकडा. इकडे 3:30-4ची flight आणि 1:30 वाजता आम्ही airport ला. याला सांभाळ.
इकडे.
airport ला पण एक जुगजुग गाडी असते, उभ्या राहायला राहायला ना खूप गंमत येते बघायला. दाखवू दाखवू, बघणार.
आहे की नाही airport वरती झुकझुक गाडी, बिग बाजार सारख्या ट्रॉलीज आहेत इथे. पण हे एक बरं आहे ना आपल्या, म्हणजे बऱ्यापैकी लगेज एकाच ट्रॉलीवरती कॅरी होत आहे. सही मजा येते. कारण सीन असं झालंय की आमचा ग्रुप थोडा लेट झालाय आणि मी मस्त airport गंमत बघत बसलेली आहे आणि तुमच्या सगळ्यांमध्ये शेअर करते. पण एक गंमत अशी आहे की एखादा मुलगा असं बाहेर चाललाय, आम्ही आता तर फिरायला चाललोय म्हणजे एवढं वाटत नाही, पण हा माझ्या डोक्यात एक थॉट आहे. जेव्हा मी माझ्या भाऊ मेक्सिकोला गेलेला तेव्हा आम्ही त्याला सोडायला आलो होतो आणि तेव्हा मॉम आणि प्रियांका खूप रडली होती. तर तसं खूप अशी आहेत. फॉर एक्झाम्पल एक समोरच एक कपल आहे, म्हणजे इतकं काही जण ऑफिससाठी चाललेले आहेत बाहेर, त्यांचे इमोशन्स वगैरे सगळे. सो असे खूप सारे इमोशन्स बघायला मिळतात airport वरती रात्रीचे 2 वाजता मस्त झोप डिस्टर्ब करून. रात्रीचे वाजतायत 2:30 आणि अजूनही आमचे ग्रुप आलेले नाहीये. पूर्ण रात्र airport वर जाणार आहे इतकं नक्की. दुसरी गोष्ट, इथे खूप गोष्ट बघितली, काही लोकांचे गुरु आलेले, त्यांना ते सोडतात आणि इमोशन्स airport वरती रात्रीचे 2-2:30 वाजता इमोशन्स बघते मी, इमोशन्स की किती लेवलला माणसं इमोशनल होत आहेत आपल्या पार्टनरला, मुलाला, वडिलांना असं बाहेर चालले ते आणि सगळ्यांचे इमोशन्स रात्रीचे 2:30 वाजता आम्ही बघतोय. वा.
ए कुठे चालली तू? अरे अरे अरे
विमान आले ना, कशाने? एरोप्लेन. कुठे एरोप्लेन? एरोप्लेन कुठे आहे?
ताराबाई मोडक.
<laughs> एरोप्लेन कुठे आहे?
अगं बघ तरी. अरे काय निखिल, एवढा लेट, एवढा लेट
अरे काय मेला, तू लवकर आलास आज.
म्हणजे काय?
सो फायनली एक फॅमिली आलेली आहे. निखिल गावी पण होता आपल्या बरोबर आणि निखिलची वाईफ आणि किशू बेबी. आता येणारे दुसरी फॅमिली ती म्हणजे दीपकची.
तर आता आम्ही त्यांची वाट बघतोय. आणि कसं असतं, आतमध्ये जाताना ना आपल्याला झेरॉक्स लागतं, तिकीटचं झेरॉक्स. तर आम्ही असं ठरवलं होतं एकानीच ते करायचं, त्यामुळे आम्ही त्यांची वाट बघत होतो. आणि आता निखिल आलेला आहे, हा पण येईल, दीपक पण येईल आणि त्याच्यानंतर आपण आतमध्ये जाणार आहोत. आम्ही आतमध्ये जाणार आहोत. सो फायनली हा आपला ग्रुप आलेला आहे. ID checking वगैरे सगळं होत आहे आणि ID check झाल्याच्या नंतर आपण निघणार आहोत इथून. ऑलमोस्ट आता वाजले 3:30 आणि flight 5:30ची आहे असं मला आता कळलेलं आहे. त्यामुळे येस, 1-1.5 तास आधी आपण आतमध्ये जाणार आहोत.
हाय करा.
चला चला चला.
गाडी आली गाडी.
इथे काढायला पाहिजे.
हा
फायनली आमची जर्नी चालू झालेली आहे आणि खूप धमाल करायचं आहे. अलिबागच्या ब्लॉगमध्ये जसं केलं होतं तसं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा and keep watching money guys. Thank you so much. शिर्डीच्या line सारखे फिरतायत. बघा आता बॅग चालली, बोबाच्या सिरीज मध्ये होती ना ती बघ आता बॅग जाईल दीपक काकाची, ती बघ चालली.
ते बघ, ते बघ जात गेली, ते बघ गेली.
अरे ती बघ, ती बघ गेली, ती बघ गेली.
अरे मी आलो मध्ये.
ठीक आहे ना, तो
मस्त थोडीशी धमाल मस्ती आणि त्याच्यानंतर आम्ही airport वर पोहोचलेलो आहोत. एकंदरीत हे भारी वाटतंय ना, पाचचं कारंज, <laughs> कारंज airport वर येऊन कारंज. हा मराठीमध्ये कारंजच बोलतात ना. छान वाटतंय, पण ते लाइटिंगच आहे. आणि एकंदरीत आता फायनली आम्ही आतमध्ये पोहोचलोय. बसणार आणि थोड्या वेळ झोपणार, झोपेची गरज आहे, कारण पूर्ण रात्र अशा पद्धतीने आम्ही जागे राहिलेलो आहोत. सो फायनली आम्ही इथे पोहोचलेलो आहोत आणि उशी घ्यायची, उशी, झोपायची उशी. राजा आणि रुद्र ती उशी घ्या. बरोबर आहे प्राइस.
14
हां, ऑनलाईन चांगल्या क्वालिटीची असेल ही.
घ्यायचे का?
ऑनलाईन आरामात मिळते 800 पर्यंत. ही चांगल्या क्वालिटीची.
हे 1400 आहे, घ्यायचे का? एक
एक एक घे.
दाखव जरा टांग तुझी. ये सिनियर KG.
नाही, ती हे ससुराल मधून आले.
तू झालास यावर्षी पास. सो फायनली आपल्याकडे उशी आलेली आहे आणि आम्ही खूप मिस केलं. निखिलच्या गाडीमध्ये असताना ती उशी फक्त मीच यूज करत होती. आता तो मुहूर्त लागला ती उशी घ्यायला. येस. आम्ही ना मस्त रुद्रासाठी गरम पाणी आणलं होतं आणि इथे ते ओतून टाकावं लागलेलं आहे.
पण तिथे पण मॅटर केला.
इथे मग मॅटर केला.
तिथे पण मॅटर, तिथे पण मॅटर.
पण मॅटर.
चप्पल नाही दाखवली.
Yes man.
पाण्याची येऊन उभी राहील.
हो.
तू तुझा स्कॅन कर, तिला पाठव.
आमची बॅग 2 वेळा चेकिंगला गेली. मी कॉईन एका छोट्या पर्समध्ये ठेवलेलं, त्यामुळे ते डिफॉल्टमध्ये दाखवलं गेलं आणि 2 वेळा चेकिंग झाली. यार इकडे कसलं पास, हे करा ते करा, खतरनाक आहे. आणि मध्येच रुद्राचा पास चेक रिचेक झाला, पण रुद्र परत रिटर्न आला. आम्ही त्याला मग पटकन वरून टाकला. सॉलिड आहे सगळं.
हे दुर्वाच आहे, दुर्वा.
मग माझं मी तिला घेऊन जाते ना. हे गंधर्व, थांब थांब, एक मिनिट.
थांब थांब
हे घे, हे घे तू, हे घे
थांब
पळत जायचा, पळत जायचं, पळत जायचा, पळत जायचा.
चल रुद्र थांबा.
रुद्र पळत जायचा तू. रुद्रा ए याला घ्या. रुद्र पळत जायचा.
जा जा.
अटकशील.
आपले कुठे
झाले.
सो अशा पद्धतीने आम्ही बोर्डिंग पास वगैरे करून आतमध्ये आलेलो आहोत आणि मजा येते. पण खूप छोट्या छोट्या गोष्टी अशा करतात, म्हणजे मी आणि राजा जेव्हा एकत्र असताना एक तर पोलीस आम्हाला पकडतो किंवा काहीतरी असं गोंधळ होतो की आम्ही लेट होतो. मग जाऊन मी तिथे उभी राहिले, मग माझी बॅग वगैरे सगळं चेकिंग केली, परत आम्हाला मिळाली माझी बॅग. बापरे, अगदी कमरेचा बेल्ट पण काढावा लागतो, चेकिंगला जातो आणि त्याच्यानंतर तुम्हाला तो एका ट्रे मध्ये मिळतो. बापरे.
हा, तर बरोबर आहे.
वाव, आमचा
ए वरती बघा, वरती बघा, वरती नाही माझ्याकडे, सॉरी माझ्याकडे बघा. दुर्वा हाय, वरती बघा, वरती बघा.
ही गोळ्या आणली नाही नाही, मसाला बिसाला आणला.
आमची मुंबई कुठे गेला? हे फ्लिप वाटतंय राजा. कुठे गेले? भारी वाटतंय ना? तुका गळगळता इथे पण कोकण आणू नको, मका गळगळता. तो तुला पकडून चाललाय, तो खेचत नाहीये. रुद्र खेचू नकोस, डॅडा पडेल तुझ्या अंगावरती. Who can fly? Rudra, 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 माझ्याकडे बघून बोल, माझ्याकडे बघून बोल. Who can fly? सकाळचे वाजतात 4:15, 4:15 नाही 4 वाटतं. आणि आता फायनली आम्ही आतमध्ये आलेलो आहोत.
आणि आता जबरदस्त भूक लागलेली आहे, त्यामुळे निखिलच्या बॅगमधला खाऊ काढणार आणि तो खाणार. येस बाई, आपला छत्रपती शिवाजी टर्मिनसचा airport, वाव क्लास, मस्त इन्स्टॉलेशन, आर्टशी रिलेटेड सगळ्या गोष्टी बघताना इतकं सुंदर वाटतंय ना इकडे, एक नंबर. एक रथ आहे इकडे, भारी वाटलं बघताना त्याला, खूप सुंदर आहे. शिलालेखचे स्कल्पचर्स वगैरे इथे ठेवलेले आहेत, बघताना खूप छान वाटतंय. हो घे. शेट ट्रेन पकडतलं जसं धावावं लागतं ना, लिटरली आम्ही तसं धावलो. कारण जेव्हा रुद्राला सांगितलं वॉशरूमला चल तेव्हा तो आला नाही, आणि नंतर 42B, आई ग कसले धावलो होतो आम्ही आज. शिट, मजा आहे. सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत विमानाच्या दरवाजाजवळ. घाल ते घाल, चल चल जाऊ, चल जाऊ आम्ही, चल.
चल रुद्र, चल.
ओ हॅलो रुद्र, आहे मी, आहे मागे आहे. इकडे इकडे बाळ, इकडे इकडे, आपण इकडे आहोत या साईडला 23 इकडेच. थांब हा. थांब, काकाला जाऊ दे आधी.
कोणती ही आहे?
येस, हळू हळू हळू. <laughs> जा तिकडे, जा तिकडे बस. ए येडू, तिकडे जा.
अरे उशीर अरे
ओके, विंडो साईड, विंडो साईड, मला विंडो साईड, विंडो साईड.
हा भूक लागली आहे.
इकडे इकडे निखिल, निखिल इकडे बघ, इकडे बघ.
आता आपण कुठले एरोप्लेन मध्ये?
मला नाही माहिती, आपण ट्रेन मध्ये आहोत.
ट्रेन मध्ये
ट्रेन मध्ये नाही, एरोप्लेन आहे.
तर नक्की ना चेक कर
हा, नक्की एरोप्लेन आहे. एरोप्लेन असे छोटे असतात.
कसे असतात बघ जरा एरोप्लेन. हो, भारी आहे ना. बॅग दे.
बॅग वरती ठेवा.
हाय, ह्याची पण बॅग.
ती राहू दे, ती त्याच्या तिथेच राहू दे, ती त्याच्या तिथेच राहू दे.
झालं सगळं ठेवून राजा? झालं सगळं ठेवून?
हो रुद्र, ती खालीच ठेव बॅग.
सो फायनली आम्ही आता एरोप्लेनमध्ये आहोत आणि <laughs> पाचची सीट आहे, धक्के लागणार आहे <laughs> असं राजा बोलतोय.
त्याला पाहिजे.
सो फायनली आम्ही आलेलो आहोत आणि कितीची flight ही?
5:30.
5:30ची flight आहे. कोचीला लँड करणार आहोत आणि त्याच्यानंतर परत एकदा ट्रॅव्हलिंग होणार.
हे बघ, हे तर सोबत बसले आपल्या.
आणि माझ्या चिंटुकलेला, who can fly?
ट्रॅव्हलिंग होणार. I can.
I can.
I love.
चला, तर इथे तर ब्लॉग करता येणार नाही, तर एक 2.5 तासानंतर आपण भेटूया आणि तोपर्यंत फॅमिली टाइम. रुद्र आणि राजा मला सेंटरलाच बसून ठेवलेलं आहे. विंडो सीट एन्जॉय करतो, विंडो सीट.
आणि
ते कसं वाटतंय? बरं वाटतंय. <laughs> आणि रुद्राचं हे फर्स्ट टाइम आहे, त्यामुळे डॅम एक्सायटेड आहे. खूप काही गोष्टी नवीन बघतोय. वाव, ते पण मजा येते. ते बाहेर आहे ना असे एरोप्लेन असे लागले ना, मस्त असे उभे राहिलेत बघायला. वाव, great.
एक big plane.
ठीक, आता काय बोलू?
Yum, yum, yum.
Who can fly?
I can.
I can K I am.
I can बोल, I can.
हा
I can.
बोल.
सही रे. हा बसला खायला.
It's different time.
बस कर बस. नीट थांब.
नमस्कार, एयर इंडिया की ओर से अतिथियों का स्वागत करते हुए हमें खुशी है.